Hello guys, welcome to my new vlog. तर आज आहे वर्षाचा पहिला दिवस आणि सकाळी उठल्यानंतर अनिल बोलले की आज आपल्याला म्हणजे रात्रीच विचारलं होतं की एकविरेला जायचं, पण रात्री आम्ही काय कोणी रिस्पॉन्स नाही दिला. सकाळी अंशूचे बाबा उठले आणि त्यांनी डायरेक्ट बोलले की अरे अनिल आज जायचं होतं ना एकविरेला. तर मग सगळे फटाफट रेडी झाले. ॲक्च्युली मी अंशूचं ऑडिशनसाठी ऑडिशनसाठी हे के रजिस्ट्रेशन केलं होतं, पण आता आता तीन वाजता जर आम्ही आलोच तर नक्की जाऊ, कारण माझी खूप इच्छा आहे की अंशूला ऑडिशनला घेऊन जायचं.
प्लॅन फिसकटला.
तर ते पार्लेजी कंपनीच्या त्या ॲड वगैरेसाठी ते ऑडिशन घेणार होते. मी फोटोज वगैरे पाठवले होते त्यांना. त्या फोटोज पाहून त्यांनी अंशूला पाच महिन्याच्या मुलाला सिलेक्ट केलं होतं. पण आता माझा प्लॅन काय माहिती काय होतोय.
इथं आमच्या वहिनीचा ब्लॉग तयार करायचं काम चालू आहे. खास करून मी चाललो होतो तर माझ्यासाठी डबा तयार केला होता मम्मीनी, चपात्या केल्या त्या माझ्यासाठी. म्हणजे आता वहिनी करता राहिलेलं बाकीच्या आता घेऊन जायसाठी आम्हाला. पण अचानक प्लॅन चेंज झाल्यामुळे सगळेच असे करून पडले ना. इकडे आता वहिनी चपात्या करू राहिल्या आहे, इकडे बाकीच्या आंघोळी लागल्या आहे, आंघोळी करू राहिल्या आहे. कोण कोण चाललंय सगळ्यांचं आवरायचं काम. हो चला, इकडे अंशू मस्तपैकी खेळतोय इथं.
रेडी झालोय आणि अंशूच्या बाबांनी ते गेले सी एन जी भरायला. इथं अंशू रडू राहिलाय. आजीबाई याच्या आंघोळी पांघोळ झाल्या, सगळ्यांच्या आंघोळ झाल्या. इथं फक्त आहे ना नाश्त्यासाठी नाश्ता करण्यासाठी इथं आणि कांदा वगैरे कापून ठेवले, पोहे भिजत घालून फक्त नाश्ता करायचा आहे आणि निघायचं आहे. होऊन बसलोय अनिल आणि आईचं चाललंय. आई भांडे घासत होते म्हणून त्यांचं राहिलंय चालवायचे. मग
या चावी शर्टला खिसाच नाही माझ्या.
चाललो होतो, घरातून निघालो होतो एकविराला जायला. नंतर मध्येच प्लॅन झाला खोपोलीला जायला, तर आम्ही खोपोलीला चाललो होतो. तर अंशूचे बाबा म्हणे मध्ये mapro garden पण आहे, तर आम्ही मग आता ह्या आलो mapro गार्डनला. इथे गाडी पार्क केली आणि आता चाललोय.
बंद कर. ठीक आहे, मी आपल्या टॉम्या टॉम्या जागी नेऊन ठेवायचं.
हां <laughs>
खरं ना, इथं काहीतरी तिकीट आहे, म्हणजे हे करायचं दीडशे रुपये एक बॉल
नाही जिंकायचं आणि त्याच्यात घालायचा का तो स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी फ्लेवर मासा,
पडला. स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे ते बघा ना, कसे पाण्यात पण दिसतात ते मोबाईल मध्ये बघा ना, स्क्रीन मध्ये.
स्ट्रॉबेरी फ्लेवर मासा
गुलाबी कलर, हा कलर कोणता होईल?
तो आहे ऑरेंज कलर,
लोटस
लोटस. वाव,
बारीक बारीक मासे.
बसकुल भरायला नाही ठेवलं.
पायाला ठेवायला हात नाही पुरत, हात नाही पुरत ना,
हो, बसकुल भरशाल ते कोण आहे ना जागा
हात नाही पुरत.
बसकुल भरशाल. पाहू पोरगे किती टॅलेंट आहे किती नाही.
म्हणजे त्याच्यामध्ये लटकवायचं. शक्तिमान शक्ती शक्ती शक्तिमान शक्ती शक्ती शक्तिमान शक्तिमान.
बरोबर नाही बसकुल मध्ये एवढी जागा. ए पुढा उचल रे तू पहिला. एवढं एवढं पुढा घेऊन जा आता पहिली. अरे पूर्ण खाली सोडाय पाहिजे त्याला.
अरे असे भर ना
अजून खाली सोडाय पाहिजे त्याला खरं कॅमेराला.
थोडासा.
लेकर हो भाई.
अरे
काहीच नाही आणि व्यवस्थित
लुटला तो, लुटला
आपल्यासारखं पाहिजे अशा ठिकाणी गावठी.
लुटला लुटला तू.
असं वापर नाही, त्याला खाली पूर्ण सोडाय पाहिजे त्याने. त्याला पहिलं म्हणलं पुढा उचलतो त्याने बरोबर उचलला, तेवढं तरी डोकं लावलं.
अरे रे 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 लुटला तू, लुटला.
असं काय नका.
साडे अकराशे रुपयाची शॉपिंग झाली. आता आम्ही निघालोय खोपोली जायला. खोलीमध्ये पोहोचलो, तिथं गाडी पार्क केली आणि पार्किंगला तर इथं आधी जागाच भेटत नव्हती, कसं तरी पुढं आले आणि आता आम्ही आज चाललो इथं खोपोलीमध्ये.
गाड्या मोठ्या पाच जमीन पाच कसं
दमलेले माणसं बघा,
कसं आहे माहितीये का? One part of crush, five part of milk.
सगळ्यात सगळ्यात जास्त दमलेले माणसं बघा.
स्वतःला म्हणजे एक गोट्या
आणि इथं अनिलचं चाललंय.
ब्लॉग चालू करते करते
आणि हे म्हणजे पाचास एक असं प्रमाण घ्यायचंय, म्हणजे पाच पार्ट दुधाचे आणि एक पार्ट असं.
याचा मग आता एकच काम करा, दूध येतं किती घ्यायचं? Zero zero point zero zero पाच एम एल.
मग दूध संपलंय घरातलं? दूध संपलं?
आहे.
आणि मम्मीला ते चमच भरच घे दादा, लय नको घेऊ.
अच्छा, तुम्हाला
वहिनी कॉपी नका करू माझ्या ब्लॉगची, तुम्ही कंटेंट चोर राहिला, कंटेंट चोर.
बघू ना.
हा, मला नुसतं ते चमचा म्हणलं <laughs> दूध नको मला. ही कोणी काय केलंय?
Master master blaster
Sorry sorry for
मग ते पुसून काढा,
इकडं
सांगितली.
साफ करा. सॉरी से काम नाही चलेगा.
वेटर फडकं घेऊन या लवकर.
सॉरी से पैसे नहीं, पेट नहीं भरता साहब. Just I am checking it.
ती मम्मी बॅकग्राऊंड देऊ राहिली मागून. नाही नाही मम्मी शांत राह ना तू.
मग चमचा काला आणलाय?
It's good.
यार कॅमेरा फ्लिप करायचा आता.
मस्त आहे.
थांब रे, आता मी रिॲक्शन माझी मी घेतो ना मग.
बाई तू नाही पाहिजे.
It's good but not bad.
Same जांभळासारखं लागत आहे.
पाहू, जांभळं द्या मला, जांभळं द्या ना.
मला आवडते, मला ते पाहिजे.
काय काय मी घेतलं.
बारीक वारा सगळं करू रे मम्मी. काही दिसले नाही. चला गाईज, आता मी खाऊन टाकतो एवढी चक्की.
थांबा, ते गुतलं.
माझं हँग होतंय, माझं पण तेच होतंय. तर ही चक्की ना आपण खाऊन पाहू कशी टेस्ट आहे.
हा
तर करा बंद कॅमेरा, आता खाताना दाखवायची. बंद कॅमेरा बंद.
मला दाखव ना किती दात, किती दाताने चावी त्या.
आ यमी यमी.
क्या आपके टूथपेस्ट में नमक है? नमक है?
नाही, मी तर मी नाही वापरत. मीठ आणि दात घासतो मी फक्त. कारण पण आता काय.
त्यामुळेच मीठ संपलंय.